नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सागर मुलकला प्रतिनिधी सिरोंचा यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांच्या सहकार्याने आयोजित सिरोंचा येथे पुरुष बॅडमिंटन स्पर्धेचं बक्षीस वितरण. स्थानिक क्रीडा संकुलन येथे माजी पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांच्या सहकार्याने तीन दिवसीय पुरुष बॅडमिंटन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या पुरुष बॅडमिंटन स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम हे प्रमुख अतिथी आणि युवा नेते अवधेश्वरराव बाबा आत्राम हे होते. यावेळी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर बॅडमिंटन स्पर्धेसाठी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. बॅडमिंटन स्पर्धेत सहभागी सर्व स्पर्धकांना पुढील वाटचालीसाठी माजी पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांनी शुभेच्छा दिल्या. बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष डबल प्रथम क्रमांक विजेत्या संघाला ट्रॉफी आणि तीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक संघाला विजेत्या संघाला ट्रॉफी आणि पंधरा हजार रुपये, तसेच पुरुष सिंगल क्रमांक विजेत्या संघाला ट्रॉफी आणि दहा हजार रुपये, द्वितीय क्रमांक विजेत्या संघाला ट्रॉफी आणि पाच हजार रुपये. सर्व विजेत्या स्पर्धकांना माजी पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम व युवा नेते अवधेश्वरराव बाबा आत्राम यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमाला सिरोंचा तालुका ग्रामीण अध्यक्ष शंकर नरहरी आणि तालुका शहर अध्यक्ष दिलीप सेनिगरपू आणि श्री रंगू बापण्णा, संतोष पडाला तसेच भाजपाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, बॅडमिंटन स्पर्धक आणि प्रतिष्ठित नागरिक, युवा वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.